पुणे नाशिक महामार्गावर भीषण अपघात झालाय. यात नऊ जणांचा जागीच मृत्यू झालाय. नारायणगाव जवळ हा अपघात आज सकाळी दहाच्या सुमारास झालाय. प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्स ऑटो गाडीला पाठीमागून आयशर टेम्पोने जोराची धडक दिली. चेंडूप्रमाणे ही मॅक्स ऑटो फेकली गेली. पुढे एक ब्रेक फेल झालेली एस टी रस्त्याच्या बाजूला उभी होती. त्याच एस टीवर जाऊन ही मॅक्स ऑटो आपटली. यात चार महिला, चार पुरुष आणि एका बाळाचा जागीच मृत्यू झालाय. इतर तिघे जण जखमी आहेत. नाशिकहून पुण्याच्या दिशेला येताना हा अपघात झालाय. पुढील तपास नारायणगाव पोलीस करत आहे.
मी शेतात होतो, मला फोन आला की असा असा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. तर मी म्हटलं कसं काय झाला? ते म्हटले की पुढे एस टी उभी होती एक आणि मागून आयशर टेम्पो आला. त्या आयशर टेम्पोनी जोरात धडक दिली. ती धडक इतकी जबरदस्त होती की त्या टेम्पोनी धडक देऊन ती जी प्रवासी ते आपले हे लेबरची गाडी होती ना, ती डायरेक्ट एस टीला जाऊन धडकली, आदळली.
उभे असलेले एस टी
आणि दोन्हींच्या मध्ये ती गाडी अडकल्यामुळं त्या गाडीतले लेबर हे झाले, जखमी झाले, मृत्यू.
मृत्यू. तर आमची प्रामुख्याने या सर्वशा अपघाताला एस टी महामंडळ जबाबदार आहे. साधारणतः एक ते दीड तास एस टी इथे रस्त्यावर उभी होती. ती पण अर्ध्या रस्त्या अर्ध्या डांबरी रस्त्यावर होती आणि अर्ध्या कच्च्या रस्त्यावर होती. दुसरा भाग असा आहे की साहेब, इथं तुम्ही जर हे केलं तर शेजारी मोठा खड्डा आहे. आणि तिसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर इथं जे स्पीड ब्रेकर आहे राष्ट्रीय महामार्गावर, ते स्पीड ब्रेकर पूर्ण दबलेले आहेत. वारंवार संबंधित खात्यांकडे आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून विनंती केली, पण ते the speed breaker त्याने अद्यापही पण ते केलेले नाहीत. त्याच्यामुळं हा जो अपघात घडला आहे हा एस टीच्या हलगर्जीपणामुळे घडला. वेळेत जर ती त्यांनी ती गाडी उचलली असती तर हा अपघात घडला नसता. आमची प्रामुख्याने मागणी ही आहे की पंधरा वर्षाच्या कालावधीचा संपलेल्या गाड्या आहेत त्या तात्काळ तुम्ही रिजेक्ट करून टाका. चांगल्या प्रतीच्या गाड्या. आज तुम्हाला सांगतो साहेब, तुमच्याच खोडद रस्त्याला एक एक दीड महिन्यापूर्वी एका गाडीचा गिअर गळून पडला होता आणि ती गाडी जवळजवळ दि दिवसभर तिथं उभी होती. बरं ठीक आहे, साधारणतः नारायणगाव ते हे अंतर जर पाहिलं साहेब दोन किलोमीटर अंतर आहे. या दोन किलोमीटर अंतरामध्ये तिथल्या अधिकाऱ्यांना, डेपो मॅ मॅनेजरला इथं कालावधी होतात. तेवढ्या कालावधीमध्ये जर त्यांनी ठराविक कालावधी जर ती गाडी उचलून साईडला नेली असती किंवा डेपोत लावली असती किंवा जर ती तंदुरुस्त असेल तर ती दुरुस्त केली असती तर हा अपघात घडला नसता आणि निष्पाप लोकांना नाहक जीव गमवावे लागले नसते.
यातले नागरिक कुठल्या परिसरातले असावे साधारण?
त्या बरेचसे नागरिक हे जुन्नर तालुक्यातील आहेत.
हा पावणे दहा ते दहाच्या दरम्यान हा अपघात झालेला आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमधला हा अपघात आहे. या ठिकाणी नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारी ब्रेकडाऊन एस टी महामंडळाची बस ही रोडच्या पांढऱ्या पट्ट्याच्या खाली पुण्याच्या दिशेने तोंड करून उभी होती आणि मॅक्स म्हणून टाटाची एक गाडी आहे ओमनी टाईप, त्याच्यामध्ये पॅसेंजर, काही लेबर्स असे बसून तो आळेफाट्याकडून नारायणगावच्या दिशेने येत होता. त्याच्या मागून नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारी जी आयशर गाडी आहे, हरियाणा पासिंगची गाडी आहे, त्यांनी त्या मॅक्स गाडीला धडक मारली. धडक मारल्यानंतर ती गाडी बसच्या मागच्या बाजूला जाऊन आदळली आहे. त्यामध्ये चार महिला आणि चार पुरुष आणि एक दोन वर्षाचं बाळ हे एक्सपायर झालेलं आहे, फेटल झालेलं आहे, मयत आहेत, अपघाती मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने. परंतु जो काही हरियाणाचा ड्रायव्हर आहे त्यांनी अपघात झाल्यानंतर वास्तविक होता तिथे थांबायला पाहिजे होतं, तो न थांबता पुण्या बाजूच्या दिशेला जाऊन त्यांनी रस्त्याच्या कडेला गाडी लावलेली आहे आणि तो पळून गेलेला आहे. तर हरियाणाचा जो जी गाडी आहे त्या मालकाचा पत्ता, फोन नंबर वगैरे सगळं मिळालेलं आहे. त्याच्याशी संपर्क करत आहोत, परंतु बिझी आहे. त्याच्यानंतर त्या ड्रायव्हरचं नाव पत्ता मिळेल आणि त्यानंतर योग्य ती कारवाई करीत आहोत आम्ही.
सर, एस टी महामंडळाची काय चूक होती का? रस्त्यावर त्यांनी गाडी?
नाही, आता एस एस टी महामंडळाची चूक अशी म्हणता येणार नाही आहे, ती ब्रेकडाऊन झालेली आहे. रस्त्याचा सुरक्षिततेचा जो पट्टा आहे इथं तुम्ही दिसतोय, दाखवा तुम्ही पट्टा, या पट्ट्याच्या खालच्या बाजूला उभी गाडी आहे, त्याचे फोटोग्राफ्स मिळालेले आहेत. ती ब्रेकडाऊन गाडी होती आणि त्या ठिकाणी कंडक्टर ड्रायव्हरसुद्धा होते, परंतु ज्या गाड्या काही येत होत्या नाशिक बाजूकडून पुण्या बाजू बाजूकडे, त्या गाडीला मागून धडक आयशरनी मारल्यामुळं हा मोठा अपघात झालेला आहे.